सर्वप्रथम सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन वाठोडातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सण हा खूप सर्वांसाठी उत्साहाचा सण आहे. या सणामध्ये आपण काही काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की दिवाळीमध्ये आपण दिवाळी साजरी करत असताना फटाके फोडतो. तर फटाके फोडत असताना फटाक्यामुळे कुठे आग लागणार नाही, आपण जे फटाके फोडत आहोत ते फटाकेपासून कोणाला इजा होणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी अग्निविरोधक जे आपले इक्विपमेंट असतात त्याची सुद्धा जवळ बाळगली पाहिजे, पाण्याची व्यवस्था ठेवली पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात जास्त महत्त्वाचं असं की आपण दिवाळी सणानिमित्त गावी जात असतो, सुट्टीवर आपल्या मूळ गावी जातो, तर अशा वेळेस आपण गावी जाताना घरामध्ये कोणत्याही प्रकारचं मौल्यवान वस्तू, सोनं, चांदी किंवा पैसे, कॅश वगैरे घरामध्ये ठेवू नये. ते सुरक्षितरित्या आपल्या लॉकर असेल तर लॉकरमध्ये ठेवावे किंवा सोबत घेऊन जावे, परंतु ते घरामध्ये ठेवू नये. असं निदर्शनास आलेलं आहे की बंद घर जर असेल तर बंद घरामध्ये चोरी सहजासहजी होते रात्रीच्या वेळेस. गावी जात असाल तर आपल्या शेजारी आजूबाजूच्या लोकांना जाताना सांगून जावं की आम्ही 4 दिवसासाठी, 3 दिवसासाठी गावी चाललेलो आहोत. व्यवस्थित लॉक लावावे आणि शक्य झालं तर पोलिसांना सुद्धा सांगावं की आम्ही आता इथे 4 दिवसासाठी आम्ही बाहेर चाललो, आम्ही त्या भागामध्ये पेट्रोलिंग वाढवू शकतो. त्याचबरोबर आपण दिवाळी सणानिमित्त मार्केटमध्ये फिरतो आणि असं फिरत असताना सोन्या चांदीचे दागिने सुद्धा घालून बऱ्याच वेळेस महिला फिरत असतात. तर त्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की मार्केटमध्ये फिरत असताना ओरिजिनल सोन्याचे दागिने घालणं टाळावं, कारण चेन स्नॅचिंगचे प्रकार हे आपण नेहमी होताना निदर्शनास येतात. आम्ही त्याला प्रतिबंध करतो, सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावलेला आहेच आणि अशी एखादी घटना घडली तर आम्ही त्याला निश्चितपणे डिटेक्ट सुद्धा करतो, आरोपीला शासन सुद्धा होते. तरी सुद्धा आपल्याला आपण आपली काळजी घ्यावी यासाठी आपण शक्यतोवर आपले दागिने जर घातले तर सुरक्षितरित्या त्याला ठेवावं आणि काळजी घ्यावी. त्याचबरोबर जे सोने चांदीचे विक्रेते आहेत, दिवाळी सणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये सोन्या चांदीची विक्री होत असते, तर अशा वेळेस सोन्या चांदीच्या दुकानामध्ये सुद्धा एक दोन स्वतंत्र त्यांनी विक्रेत्यांनी गार्ड लावावेत, प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड लावावे आणि CCTV कॅमेरे आणि त्यांनी सुद्धा दक्ष राहावं, जेणेकरून त्या ठिकाणी चोरीची किंवा लुटपाटची घटना होणार नाही किंवा एखाद्या ग्राहकासोबत चुकीचे कृत्य होणार नाही. यासाठी सोनार लोकांनी सुद्धा, व्यापाऱ्यांनी सुद्धा याची दक्षता घ्यावी.
आणि त्यांनी CCTV जे आहेत त्यांचे, ते चांगल्या क्वालिटीचे CCTV आणि रोड कव्हर होतील अशा प्रकारचे CCTV कॅमेरे त्यांनी लावावे. सर्वांना पुन्हा एकदा पोलीस स्टेशन वाठोडातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळी अतिशय उत्साहामध्ये साजरी करा, आनंद घ्या आणि आपली काळजी घ्या. वाठोडा पोलीस तुमच्यासोबत सदैव आहे. जय हिंद.